ईद निमित्त नातेवाईकांना भेटून परतत असताना एका तीस वर्षीय विवाहित तरुणाच्या दुचाकीला भरधाव कंटेनरने जोराची धडक दिल्याने या दुर्घटनेत त्याचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बीड धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड येथील बायपासजवळ दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली. आसिफ मजीद शेख असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की विहामांडवा येथील तरुण आसिफ मजीद शेख हा ईद निमित्त आपल्या मूळ गावी विहामांडवा येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी आला होता. दिवसभर नातेवाईकांची भेट घेऊन दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी आपल्या कामाला परत जात असताना छत्रपती संभाजीनगर येथील कंपनीकडे जाण्यासाठी दुचाकीवरून निघाला होता. दरम्यान बीड धुळे राष्ट्रीय महामार्गावर पाचोड बायपास हॉटेल अमृत समोरील वळणावर पाचोडमध्ये वळण घेत असताना समोरून भरधाव येणाऱ्या एका कंटेनरनं त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत तो रस्त्यावर फेकला गेला. त्याच्या डोक्याला जबर मार लागून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. त्यामुळे घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाला. हा अपघात घडताच जवळपासच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत त्याला तातडीनं पाचोड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यानं त्याला तपासून मृत घोषित केलं. त्याच्या पश्चात आई, पत्नी, दोन लहान मुली असा परिवार आहे. या घटनेनं विहामांडवासह परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पाचोड पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली आहे. तसेच कंटेनर चालकाला ताब्यात घेण्यात आला आहे. Siddharth Magar, Pachod, M C N news.